नमस्कार, दीपास किचनमध्ये आज आपण भोगीची भाजी बनवतोय. हिवाळ्यामध्ये सर्व वेगवेगळ्या फळभाज्या आणि पालेभाज्या आलेल्या असतात, तर ह्या सर्व भाज्या एकत्रित करून त्याची एक मिक्स भाजी बनवली जाते, त्यालाच आपण भोगीची भाजी म्हणत असतो. काही भागामध्ये याला लेकुरवाळी भाजी तर काही भागामध्ये याला खेंगाट म्हणतात. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीच्या दिवशी विशेष करून या भाजीचा मान असतो. त्या दिवशी ही भाजी हमखास महाराष्ट्रामध्ये बनवली जाते आणि त्यासोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी. चला तर मग अगदी पारंपरिक पद्धतीने आज आपण भोगीची भाजी बनवूयात. इथे मी एक गड्डी चाकवतची भाजी व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे. काही भागामध्ये याला भोगीची भाजी किंवा आमटीची भाजी या नावाने सुद्धा ओळखतात. तर अशी मी त्याची पानं काढून घेतलेली आहे आणि आता आपण ही भाजी चिरून 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण याची मिक्स भाजी बनवणार आहोत. तसेच आपण बाकीच्या सुद्धा भाज्या पाहूयात. इथे मी एक मिडियम आकाराचं वांग बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे 2 ते 3 चमचे मी इथे अख्खे शेंगदाणे घेतलेले आहेत. ओले शेंगदाणे असेल तरी चालेल. त्यानंतर इथे मी 1 चमचा हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. तसेच एक 2 चमचे मी ते वाटाणा भिजवून घेतलेला आहे. ओली मटार असेल तरी सुद्धा चालेल. त्यानंतर इथे मी ऊस व्यवस्थित असा सोलून त्याचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. तसेच इथे मी 1 वाटी घेवड्याची शेंग व्यवस्थित अशी निवडून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी आंबट गोड असणारी बोरं घेतलेली आहेत, त्यामुळे आपल्या भाजीला चव अगदी छान येते. तसेच इथे मी 1 वाटी बारीक चिरून घेतलेलं गाजर घेतलेलं आहे. इथं आपण ॲक्युरेट प्रमाण नसलं तरी चालतं. आज आपण इथे भोगीची मिक्स भाजी बनवतोय. त्यानंतर इथे मी 20 ते 25 लसूण पाकळ्या आणि 7 ते 8 हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तर इथे मी हरभरा भिजवून त्याला मोड आणलेले आहेत, तो हरभरा घेतला आहे. ओले घाटे मिळाले तरी तुम्हाला चालेल. त्यानंतर अर्थातच आपण भोगीची भाजी बनवतोय, त्यासाठी मी ते 2 चमचे इतके तीळ घेतलेले आहेत. आता आपण इथे चाकवतची भाजी व्यवस्थित स्वच्छ अशी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ते आता आपण कुकरमध्ये घालूयात आणि बाकीच्या राहिलेल्या सर्व भाज्या यामध्ये घालूयात. प्रत्येक भागामध्ये ही भोगीची भाजी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते किंवा आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारे ही भोगीची भाजी बनवू शकतो. याची सुकी भाजी सुद्धा बनवता येते. तर आज आपण इथे थोडीशी पातळ अशी भाजी बनवणार आहोत आणि आज आपण इथे कुकरमध्ये या सर्व भाज्या शिजवून घेतोय, त्यामुळे अगदी कमीत कमी वेळेमध्ये तुमची ही भोगीची भाजी बनवून तयार होते आणि एकदम दाटसर एकसंध अशी ही भाजी बनली जाते.
तितकीच ही पौष्टिक सुद्धा बनली जाते. तर अजून तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालू शकता, पावटा किंवा ओला मटार किंवा काही जण तुरीच्या ओल्या शेंगा सुद्धा घालतात. तर माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या इथे मी भाज्या घातलेल्या आहेत. तर इथे मला ज्वारीचं कणीस मिळालेलं नाही, विशेष महत्त्व असतं तेव्हा आपण इथे ज्वारीचं कणीस सुद्धा यामध्ये घालत असतो. पण आपण ही भाजी अगोदरच शूट करतोय, त्यामुळे जेवढं माझ्याकडे भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या मी इथं घातलेल्या आहेत. तर तुम्ही ते ज्वारीचं कणीस सुद्धा घालू शकता, त्यांनी सुद्धा एक छान अशी चव येते. त्यानंतर इथे आपण 2 ते 2.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. तुम्ही ते बघू शकता आपल्या भाज्या व्यवस्थित अशा पाण्यामध्ये बुडलेल्या आहेत, इतकं मी पाणी घातलेलं आहे. आता आपण याला झाकण लावून गॅसवरती साधारणतः 7 ते 8 मीडियम गॅसवरती शिट्ट्या करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता आपल्या 7 ते 8 शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकर थोडासा थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याची थोडीशी आपण वाफ काढून घ्यायची आहे आणि आपण आता कुकर उघडून बघूयात. तर तुम्ही ते बघू शकता आपल्या भाज्या अगदी व्यवस्थित अशा शिजल्या गेलेल्या आहेत. तर तुम्ही ते बघू शकता मी त्याला एकाच डिरेक्शनने व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे, त्यामुळे आपलं सर्व भाज्या अगदी व्यवस्थित अशा शिजल्या सुद्धा आहेत आणि त्या व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी 3 चमचे इतका जाडसर कुटलेला शेंगदाणा कूट घातलेला आहे आणि 1 चमचा इतकं मी इथं बेसन घातलेलं आहे, त्यामुळे आपली भाजी व्यवस्थित अशी मिळून येते. त्यानंतर आपण याला अगदी व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, तर आपली भाजी व्यवस्थित अशी मिळून आलेली आहे, एका बाजूला ऊस किंवा एका बाजूला बोरं वगैरे असं झालेलं नाही. तर आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर कुकरमध्ये आपण सर्व भाज्या शिजवल्यामुळे अगदी कमीत कमी किंवा तुम्हाला घाई गडबड असेल तरी सुद्धा अगदी सहजपणे तुम्ही भाजी बनवू शकता. इथे आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये ही शिजवलेल्या सर्व भाज्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण याला फोडणी घालूयात. तर इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. तर तेल सुद्धा आपण व्यवस्थित गरम होऊन देणार आहोत. त्यानंतर इथे आपण बारीक करून घेतलेला लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालणार आहोत. त्या अगोदर इथे मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. तसेच इथे आपण अर्धा चमचा इतके जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी आपली व्यवस्थित अशी तडतडली गेलेली आहे. आता आपण इथे बारीक करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालूयात. तर काही जण लाल तिखट वापरून सुद्धा ही भाजी बनवतात, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे तिखट वापरू शकता. याला आपण अगदी कमी गॅसवरती व्यवस्थित अशी मिरची आपण भाजून घेणार आहोत.
इथे तुम्ही बघू शकता मिरची आपली व्यवस्थित अशी भाजली गेलेली आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, त्यामुळे भाजीला आपल्या कलर छान येतो. त्यानंतर इथे आपण शिजवून घेतलेल्या सर्व भाज्या घालायच्या आहेत. तर भोगीच्या भाजीचं एक विशेष महत्त्व असतं, कारण यामध्ये आपण सीझनल ज्या सर्व भाज्या असतो त्या भाज्या आपण यामध्ये मिक्स केलेल्या असतात. तर यानंतर आपण याला थोडंसं आपण हलवून घेऊयात, त्यामुळे आपली हिरव्या मिरचीची फोडणी भाजीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स होईल. तर मस्त इथं तुम्ही बघू शकता भाजीला कलरसुद्धा छान आलेला आहे. तर इथे तुम्ही चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं आपण याला मिक्स करून घेऊयात. इथे तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी जशी हवी आहे त्या प्रमाणामध्ये इथे तुम्ही पाणी वापरू शकता. मी भाजी शिजवत असतानाच पाणी वापरलं आहे, आता इथे पाणी वापरणार नाही. आणि मी लो गॅसवरतीच ही भाजी न झाकता अगदी 2 ते 3 मिनिटाकरता उकळून घेणार आहे आणि त्याला असं थोडंसं अधूनमधून हलवायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता आपल्या भाजीची परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे आणि आपली ही भोगीची भाजीसुद्धा व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे आणि इथे आपली भाजी बनवून तयार आहे. अगदी झटपट एकदम कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही ही भोगीची भाजी बनवू शकता. एकदम सात्विक अशी ही भाजी बनली जाते. आता आपण याला दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही सुद्धा या प्रकारे ही भोगीची भाजी नक्की करून बघा. तुमच्या भागामध्ये ही भाजी कशी करतात हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही ते बघू शकता आपण केलेली ही भोगीची भाजी अगदी एकसंघ अशी झालेली आहे आणि व्यवस्थित अशी मिळून आलेली आहे. तर आता भाजी सर्व करूयात. तर आज भोगीच्या दिवशी इथे भोगीच्या भाजीचं आणि त्याचसोबत बाजरीच्या भाकरीचं विशेष महत्त्व असतं. तर इथे आपण तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी यासोबत सर्व करणार आहोत. तुम्ही ते बघू शकता मस्त अशी गरमागरम तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि सोबतच इंद्रायणीचा भात. तर या भाजीबरोबर भात सुद्धा खायला खूप छान लागतो. आणि इथे आपली भोगीची सात्विक अशी थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हां, सर्वांना भोगीच्या व मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त रहा, स्वस्थ रहा. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.